मागील दोन वर्षापासून हा ड्रेस घरामध्ये तसाच पडला आहे. याची साईज आता माझ्या मुलीला होत नाही आणि कपडा तसा खूप छान आहे. तर मग मी ठरवलं की आता यापासून दोन अशा छान अशा वस्तू बनवायच्या की त्याचा रियूज झाला पाहिजे. तर मी कोणताही कटिंग स्टिचिंगचा क्लास केलेला नाही अथवा मापही घेत नाही, तर मी डायरेक्ट वस्तू ठेवत असते, माझ्या पद्धतीने मापं कटिंग करून घेते. तर अशा पद्धतीने जर मी केलं तर माझं माप काही चुकत नाही. जर जेव्हा केव्हा मी असं मापं घेऊन व्यवस्थित मोजमापणी करून केलं ना तर माझं काही ना काही चुकत असतं. तर बघा, मी डायरेक्ट वस्तू ठेवून करून घेते. जर तुम्हाला जमत नसेल ना तर तुम्ही डायरेक्ट आपला जो पट्टा असतो ना मोजण्याचा त्यापासून सुद्धा मोजून व्यवस्थित कटिंग स्टिचिंग करू शकता. तर बघा, मी अस्तरही खूप उत्तम प्रकारचं वापरलेलं होतं आणि याला मी आता व्हाईट चेन वापरणार आहे. तर पिलोचं मी माप घेतलं होतं त्यानुसार अस्तर आणि कपडा कापून घेतला. आधी कपडा कापला, त्यानंतर आपल्याला अस्तर कापायचं आहे, म्हणजे दोघीही व्यवस्थित बसतात. अस्तर एक्स्ट्राच कापायचं आहे, म्हणजे आपण जेव्हा जोडू ना तेव्हा ते व्यवस्थित बसलं पाहिजे, कारण वरचा जो कपडा असतो तो बऱ्याच वेळेस सरकता असतो. तर बघा, मी अस्तर आणि कपडा दोघीही स्टिच करून घेतला आहे, जसं ब्लाऊजला स्टिच करतात त्याचप्रमाणे. तर बघा, मी आता ही चैन आहे ती मापाने कट करून घेतली. आता त्याच्यातलं रनर काढून घेतलं आणि चैन आता मी स्टिच करून घेते आहे. चैन लावताना नेहमी काळजी घ्यावी, आधी ती लावून बघावी वरच्यावरी आणि मग आपण ते स्टिच करावी. बघा, अशा पद्धतीने मी आधी चेक करून घेतलं आणि आता मी स्टिच करणार आहे. तर जो पूर्ण प्लेन कपडा असतो चैनचा तो आपल्याला वरच्या बाजूला घ्यायचा आहे आणि जो आपला मेन कपडा आहे वरच्या बाजूचा त्यावरती ते ठेवायचं. बघा, अशा पद्धतीने तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसतं आहे. तर आपण हे एक स्टिच मारून घेणार आहोत. त्यानंतर तुम्ही बऱ्याचदा बघितलं असेल, आपली बॅग असो वा काही आपण शिवलेलं असो, बाहेरून आपण विकत आणतो तेव्हा रनरमध्ये बऱ्याचदा दोरे अडकत असतात आणि आपली चैन खराब होते. तर बघा, चैन लावताना कधीही एक स्टिच मारायचं, त्यानंतर उलटं करून आपल्याला जो खालचा कपडा आहे तो मधल्या बाजूला दुमडायचा छोटासा आणि त्यावरती स्टिच करून घ्यायचं. बघा, अशा पद्धतीने वरच्या बाजूने टीप आली म्हणजे चैन अगदी व्यवस्थित बसते. तर मी चैन आहे ते दोन्ही बाजूने स्टिच करून घेतली आणि बघा इथं लाईट गेली आहे तर थोडं माफ करावं मला. आणि बघा, मी ना हे झालर लावत आहे. तर ह्या झालरला इंग्लिशमध्ये काय म्हणतात मला काही आता आठवत नाही, तर तुम्ही मला कमेंटमध्ये सांगा. तर बघा, जो काही कपडा खालचा उरलेला होता ड्रेसचा एम्ब्रॉयडरीचा, म्हणजेच त्याला असं काय म्हणतात त्याला पिको पिको केलेला होता, तर तो कपडा मी काढून घेतला होता आणि तोच इथं पिलोच्या चारी बाजूला लावून घेतला. तर एका बाजूला आपल्याला हे लावून घ्यायचं आहे. आता मी चैनची दुसरी बाजू इथं स्टिच करून घेते आहे. आपण त्याच पद्धतीने स्टिच करणार आहोत, पण यामध्ये आपण ही जो वरचा जो कपडा लावलेला आहे झालरचा त्यामध्ये थोडी वेगळी पद्धत आहे, तर ती तुम्ही काळजीपूर्वक बघा म्हणजे तुम्हाला लक्षात येईल. तर बघा आज आहे ना मला खूप सारी कामं होती आणि हे जे काम आहे माझं आवडीचं काम आहे, म्हणजे मी दिवसभरामध्ये काही ना काही बनवत असते, पण हे माझे लहानपणाची हॉबी आहे, मशीनवरती बसायचं आणि काही ना काही शिवत बसायचं. तर बघा अशा पद्धतीने आपण आता शिवून घेणार आहोत. तर बघा ही जी झालर आहे त्यावरती आपल्याला शिलाई न घेता तिला बाजूला काढायची आहे आणि जो कपडा जो आहे चैनचा दुमडायचा आहे मधल्या साईडला आणि मग आपण कपड्यावरतून ही स्टिच करून घेणार आहोत. म्हणजेच आपण जी झालर लावलेली आहे ती व्यवस्थित बसेल आणि आपली जी चैनची जो कपडा आहे तो सुद्धा व्यवस्थित स्टिच होईल, म्हणजेच कसं फिनिशिंगसुद्धा छान येते. बघा अशा पद्धतीने आणि इथून आपल्याला कट करून घ्यायचा आहे दोरा. तर अशा पद्धतीने तुम्ही हळूवार शिवत जा आणि खूप छान पद्धतीने आपण शिवून होतो. तर बघा तुम्हाला मी आधीच सांगितलं की आपल्याला जी चैन आहे ती कपडा उरलेला आहे तो मधल्या साईडला घ्यायचा आहे आणि वरतून शिलाई मारायची आहे. तर तशाच पद्धतीने मी मारलेला आहे. तर बघा आता मी काय करणार आहे, तर ज्या काही दोघी बाजू मी स्टिच केलेल्या आहेत त्या मी आता इथून जोडून घेते आहे. तर दोघी बाजू जोडताना थोडी काळजीपूर्वक आपल्याला जोडायचं आहे. तर हे बघा मैत्रिणींनो, मी काही क्लास केलेला नाही, पण मी तुम्हाला माझ्या पद्धतीने समजावून सांगण्याचा प्रयत्न करते आहे. पण तुम्हाला यामध्ये जर काही समजत नसेल ना तर मला प्लीज कमेंटमध्ये सांगा की ताई हे समजलं नाही, आम्ही तुम्हाला मी तुम्हाला परत सांगेल. तर बघा जी चैन आहे त्याला मी सुद्धा रनर लावून घेतलेला आहे आणि आता ह्या दोघी बाजू आहे ना तर आपल्याला तिन्ही बाजूने आपल्याला हे जे कुशन कव्हर आहे ते शिवून घ्यायचं आहे आणि जो काही कपडा आहे तो मधल्या साईडला आतला आतमध्ये लोटायचा आहे. म्हणजे आपण जी झालर लावली आहे ती आतमध्ये करून घ्यायची आहे, बाहेर नाही ठेवायची. बघा तुम्हाला या साईडला बाहेर दिसत असेल पण शिवताना ती बाजू आपल्याला मध्ये लोटायची आहे, म्हणजेच आपण जेव्हा हे उलटं करू तेव्हा ते छान असं बाहेर येईल. तर बघा अशा पद्धतीने मी तिन्ही बाजूने दोन दोन शिलाई टाकून घेते आहे आणि शिलाई टाकताना आपल्याला तीन वरती मार्जिन ठेवायचं आहे आणि ती शिलाई टाकायची आहे, म्हणजेच कसं छान प्रकारे शिवून होतं. आणि जिथं आपल्याला स्टिच चैन स्टिच केलेली आहे तिथं आपल्याला दोन ते तीन वेळेस एक्स्ट्राची आपल्याला शिलाई टाकून घ्यायची आहे, म्हणजेच आपली चैन कधीही निघणार नाही. तर बघा अशा पद्धतीचं मी कुशन कव्हर ए वन क्लासचं मी असं शिवलेलं आहे, अगदी स्टायलिश आणि कपडाही इतका उत्तम आहे. ड्रेस आहे जुना, तिने तीन चार वर्ष घातलेला आहे तरीसुद्धा कपडा खूप छान आहे, ब्रँडेड ड्रेस घेतला होता मी तिच्यासाठी. आणि त्यानंतर बघा तरीसुद्धा याचा किती छान असा लूक आलेला आहे. तर बघा हे कुशन कव्हर मी एकदम स्टायलिश असं शिवलेलं आहे. तर यामध्ये खूप सारे वेगवेगळे प्रकार आहेत, ते तुम्हाला मी हळूहळू पुढे दाखवेलच. तर माझी ही हॉबी आहे म्हणून मी तुम्हाला दाखवते आहे. आणि हो मैत्रिणींनो, तुम्हाला यामध्ये काही नाही समजलं तर मला प्लीज कमेंटमध्ये सांगा की मला हे समजलं नाही ताई, तुम्ही परत सांगा, तर मी नक्की सांगेल तुम्हाला. तर चला आता मी दुसरं शिवते आहे प्रोडक्ट, म्हणजेच माझं दुसरं मी जे कापून ठेवलेलं आहे तर ते शिवते आहे. जो काही जो ड्रेसचा तुम्ही खाली बघितला जो स्कर्टचा भाग होता त्यापासून मी कुशन कव्हर शिवलं आणि जो वरचा भाग होता म्हणजे चो चोली टाईप होता तो एकदम जॉईन होता, पण मी ते जो वरचा भाग आहे तो फक्त उसवून घेतला आणि त्यामधले फक्त जे बॅक साईडची चैन असते ती काढली आणि त्यावरती एक शिलाई घेतली बस. आणि जे काही गळ्याचा भाग आणि त्यानंतर स्लीवलेस हा ड्रेस होता, तर जिथं होतं ना स्लीवलेस त्या ठिकाणी मी अशी शिलाई मारून घेते आहे वरच्यावरी. बघा अशा पद्धतीने मी दोन शिलाया मारून घेणार आहे. तर ही स्टायलिश बॅग माझ्या मुलीला फार आवडली, पण मी ही बॅग माझ्यासाठी शिवली होती, कारण मी जेव्हा मुलांना घ्यायला जाते स्कूलमध्ये तेव्हा मला मोबाईल ठेवावा लागतो आणि येत्या वेळेस एखाद्या वेळेस दूध बॅगची पिशवी आणावी लागते, म्हणून मी थोडंसं मोठं शिवण्याचा प्रयत्न केला. पण माझा नंबर कुठे लागतोय, माझी मुलगी म्हणते मलाच पाहिजे मम्मी, म्हटलं ठीक आहे ओके. तर बघा अशा पद्धतीने मी हे शिलाई टाकून घेते आहे. आणि बघा आपल्याला याला अस्तरसुद्धा लावायची गरज पडलेली नाही, कारण ऑलरेडी या ड्रेसला अस्तर होतं. मग मी अस्तर काढलेलं नाही किंवा त्या ड्रेसला वरच्या भागाला उसवलंसुद्धा नाही, फक्त मी कंबरपासून अलग केलेला होता. तर बघा अशा पद्धतीने मी त्याला खालच्या बाजूने स्टिच करून घेतला आहे, म्हणजे ते पॅक राहील. आणि आता वरच्या बाजूला मला झालर तयार करून घ्यायची आहे आणि त्यानंतर मला चैनसुद्धा लावायची आहे आणि एक बंद लावायचा आहे. तर मला ना इथं छान असे मणी हवे होते की मी छान असे बंदला लावले असते आणि खूप अजून स्टायलिश दिसलं असतं. तर बघा मी आता हे कपडा जो आहे तो खालती वरती आहे तो एक समान कट करून घेते आहे. तर मी कोणत्याही माप याच्यामध्ये घेतलेलं नाही. तर तुम्हाला कसं वाटतं आहे, जेव्हा हे शिवून झालं तेव्हा हे पूर्ण आउटफिट असं वाटत होतं, आपलं फुलाचा गमला असतो ना त्या पद्धतीचं कुंडीही दिसत होती घेतल्यानंतर. तुम्हाला तसं शेवटी बघायलाच मिळेल. आणि मी खूप छान छान असे व्हिडिओ टाकणार आहे आपल्या यूट्यूबच्या चॅनलवरती, तर तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त लाईकसुद्धा करा. तर मैत्रिणींनो, तुम्हाला आज माझ्या व्हिडिओमधून काहीतरी शिकायला भेटलं असेल तर नक्कीच एक लाईक तरी केलाच पाहिजे. तर बघा जो एक्स्ट्राचा कपडा होता ना यामध्ये, तर मी त्याला टिपा मारून घेतल्या आहे, म्हणजेच इथं चुडण्या पाडून घेतल्या आहे. तर मी आता इथं चैन लावून घेते आहे.
तर इथं चैन लावताना सुद्धा आपल्याला खूप काळजीपूर्वक लावून घ्यायची आहे. तर मी काळजीपूर्वक चैन लावून घेतली आहे. त्यानंतर बघा मी आता झालर शिवणार आहे. तर मी झालर शिवायचं एक सोपा उपाय काढला आहे. तर दोन्ही बाजूने मी याच्या ज्या कडा आहे त्या दुमडून घेतल्या आहे बघा अशा पद्धतीने. म्हणजेच मला याला पिको करायची गरज नाही. अशा पद्धतीने सुद्धा आपण घरी करू शकतो आणि छान अशी फिनिशिंगसुद्धा येते. तर बघा मी आता थोडंफार तुम्हाला चांगलं दाखवण्याचा प्रयत्न करत होते, पण नशीब माझं कसं झालं ना की मला व्हिडिओ दाखवायचा होता की व्यवस्थित मी कसं शिवते तुम्हाला दिसलं पाहिजे, तर ते काम उलटंच झालं बघा. तर एवढं काही व्यवस्थित दिसत नव्हतं या बाजूने. तर बघा मी आता लावून घेते आहे झालर याच्यामध्ये, म्हणजे कसं एकदम ते दिसायलाही एक वेगळं उठून दिसेल म्हणून मी ते लावते आहे. आणि कपडासुद्धा शिल्लक होता, मग थोडा थोडा कपडा उरला तर त्याचं करायचं काय हा मोठा प्रश्न असतो. म्हटलं चला आपण यालासुद्धा एक छान असं आउटफिट तयार करतो, एकदम फॅन्सी असा लूक येणार आहे. तर अशा पद्धतीची माझ्याकडे एक छान अशी पर्स होती, जे की मी घेतली होती शंभर रुपयाला दहा वर्षापूर्वी, जेव्हा माझं लग्न झालं होतं तेव्हा. तर बघा अशा पद्धतीने मी चैन झालर सगळं लावून घेतलं आहे. तर आता लावायचं आहे बंद. तर हे झालर लावताना सुद्धा मी तुम्हाला आधी जसं सांगितलं त्याचप्रमाणे याला सुद्धा फॉलो होतं, म्हणजेच चैनही व्यवस्थित बसते आणि आपण जो टीप मारणार आहे तीही व्यवस्थित बसते. आणि चैन उघडताना म्हणजे रनर आपण मागे पुढे करताना त्यामध्ये दोरे अटकत नाही आणि चैन खराब होत नाही. तर बघा आता अशा पद्धतीने हे लावून घेतलं आहे चैन. आता मी रनर लावून घेते. रनर लावल्यानंतर मला बंद लावायचं आहे. तर बंद मी एका साईडच्या बाजूने दोन ते तीन शिलाई टाकून घेते बघा अशा पद्धतीने. म्हणजे बंद कसा थोडं वजन त्याच्यावरती असतं म्हणून मग तो निघाला नाही पाहिजे, म्हणून आपण एक्स्ट्राच्या दोन शिलाई टाकून घ्यायच्या. तर आता दोन्ही शिलाई व्यवस्थित टाकून झाला आहे आणि आता मला हे पूर्ण व्यवस्थित स्टिच करून घ्यायचं आहे, म्हणजे आपली बॅग तयार होते. तर जो काही कपडा आणि बंद आहे तो मग आतल्या साईडमध्ये ठेवायचा आहे आणि बाहेर फक्त शिवणकामापुरते आपलं एक इंचाचा जो कपडा असतो तेवढाच राहिला पाहिजे. आणि चैनच्या ठिकाणी अजून आपल्याला दोन एक्स्ट्राच्या शिलाई मारायच्या आहे, म्हणजे आपला बंद तुटणार नाही किंवा चैन बाहेर निघणार नाही. तर बघा अशा पद्धतीची आपली स्टायलिश अशी बॅग तयार झाली आहे वन साईड. तर तुम्हाला कशी वाटली? मला तर फार आवडली, माझ्या मुलीलाही फार आवडली. यामध्ये मला काही वेळ लागला नाही, दहा मिनिटांमध्ये मी ही बॅग तयार केली. ऑलरेडी सगळं त्याचं पॅटर्न तयार होतं, त्याला अस्तर लावलेलं होतं, मला फक्त शिलाई टाकून चैन आणि बंद तयार करायचा होता, बस एवढंच मी केलेलं आहे. तर अशा पद्धतीची ही आपली चैन तयार झा आपलं सॉरी बॅग तयार झालेली आहे. तर अशा पद्धतीचे मी दोन आउटफिट तयार केले आहे. कसे आहे नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि हो, व्हिडिओ माझा आवडला असेल किंवा तुम्हाला यातून काही शिकायला भेटलं असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करायला अजिबात विसरू नका. आणि तुम्हाला अजून काही बघायला आवडेल ते सुद्धा मला कमेंट करा.
तर तुम्ही काही क्लास केला नसेल किंवा तुम्ही नक्की म्हणजे घरीच असाल पण तुमच्याकडे मशीन आहे आणि तुम्हाला काही करता येत नाही तर तुम्ही नक्की ट्राय करून बघा. एकदा ट्राय करा, दोनदा ट्राय करा. कसं आहे आपलं, आपण स्वतः आनंदी राहिलो ना, एक एक पाऊल पुढं जात राहायचं म्हणजे आपणही आनंदी राहतो, आपलं घरही आनंदी राहतं आणि आपण कामात बिझी राहिलो की म्हणजे आपलं जीवन एकदम सुखी राहतं. आपल्याला कशाचंच टेन्शन येत नाही, आपल्याला फक्त आपल्या कामाचा विषय तेवढा डोक्यात असतो. तर बघा अशी ही कुशन कव्हर आणि बॅग अशी शिवून झालेली आहे. आवडलं असेल तर लाईक, शेअर आणि बाय.